2025मध्ये नवरात्र उत्सव हा एकूण 11 दिवसांचा आलेला आहे. तर आपण घट कधी हलवावेत, ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी देव उठतानाचा उपवास कधी धरावा, कधी सोडावा, ज्यांचे 9 दिवसांचे उपवास आहेत त्यांनी उपवास कधी सोडावेत, देव कधी हलवावेत, त्यांची पूजा कधी करावी, अभिषेक कसा घालावा, जी आपण फुलोरा म्हणजे आपण कडाकणी करतो ती आपण घटाला कधी बांधावी, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सोमवार दिनांक 22 सप्टेंबरला घरोघरी घटस्थापना झाली आहे. या वर्षीचा दसरा हा गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025ला आहे. हा दसरा एकूण 11 दिवसांचा आहे. तृतीया तिथीची वृद्धी झाल्यामुळे तृतीया तिथी 2 दिवस होती, त्यामुळे नवरात्र उत्सव हा एकूण 11 दिवसांचा आहे. बुधवार दिनांक 1 ऑक्टोबरला खंडेनवमी आहे. तर या दिवशी घट हलवले जातात, देव उठवले जातात. तर या दिवशी आपण देवांची पूजा करायची असते, कुळाचार करायचा असतो. तर प्रत्येकाच्या कुळाचाराप्रमाणे काही जण अष्टमीला देखील देव उठवतात, कोणी दसऱ्याला देखील देव उठवतात. आपल्या परंपरेने चालतल्या तिथीलाच आपण देव उठवायचे आहेत. ज्यांच्या घरी अष्टमीला देव उठवले जातात तर त्याचप्रमाणे आपण अष्टमीला देव उठवायचे आहेत. ज्यांच्या घरी खंडेनवमीला देव उठवले जातात त्यांनी खंडेनवमी दिवशी देव उठवायचे आहेत आणि ज्यांच्याकडे दसऱ्याला देव उठवले जातात त्यांनी दसऱ्या दिवशी देव उठवायचे आहेत. जर तुम्हाला माहीत नसेल की देव कधी उठवावेत तर आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना विचारावे, आसपासच्या आपल्या भावकीच्या लोकांना विचारावे आणि त्या स्थितीला आपण देव उठवायचे आहेत. जो काही कुळाचार असतो तो आपल्या घरी वंश परंपरेने चालतलेला असतो, तर त्याचप्रमाणे आपण आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना विचारूनच आपण घट उठवायचे आहेत. आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीने आपल्या कुलदेवीची सेवा केली जाते त्याच पद्धतीने आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. ज्या तिथीला घट उठवले जातात त्याच तिथीला आपण घट उठवायचे आहेत. तसे पाहिले तर सर्वच ठिकाणी खंडेनवमीलाच देव उठवले जातात. तर यावर्षी खंडेनवमी ही गुरुवार दिनांक 1 ऑक्टोबरला आली आहे. तर आपण याच दिवशी घट हलवायचे आहेत. पण जी देवपूजा करायची आहे आपण ती गुरुवारी 2 ऑक्टोबरला दसऱ्या दिवशीच करायची आहे. ज्यांचा उठता बसता उपवास आहे आणि ज्यांचे खंडेनवमीला देव उठणार आहेत त्यांनी अष्टमीचा उपवास करायचा आहे. अष्टमी तिथी ही 30 सप्टेंबरला आहे, तर तुम्ही अष्टमीचा उपवास करायचा आहे आणि खंडेनवमी दिवशी तुम्ही देव उठवल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे देवांना दाखवून, घटाला दाखवून त्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता. ज्यांच्याकडे दसऱ्याला देव उठवले जातात त्यांनी दसऱ्याला देव उठवायचे आहेत. जे काही आपले निर्माल्य असेल, विड्याची पाने वगैरे असतील ती काढायची आहेत. देवांच्या खाली आपण ठेवली होती ती काढायची आहेत. सर्व एकत्र निर्माल्य ठेवायचं आहे. या दिवशी आपले देव घासून देवांना पंचामृताने अभिषेक घालून आपण त्यांची पूजा मांडणी करायची आहे. खंडेनवमीला जर देव उठवले असले तर आपण दसऱ्या दिवशीच देवांची पूजा करायची आहे. ज्यांचा उठता बसता उपवास आहे, ज्यांच्याकडे दसऱ्या दिवशी देव उठणार आहे त्यांनी महानवमीचा उपवास करायचा आहे, म्हणजे नवमी तिथीचा उपवास करायचा आहे आणि तो दसऱ्या दिवशी सोडायचा आहे. ज्यांचा नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास असतो त्यांनी ज्या दिवशी आपल्या घरातील देव उठतात त्या दिवशीच आपण हा उपवास सोडायचा आहे. आता आपल्याला कळले की घट कधी उठवावेत आणि देवपूजा कधी करावी. तर आपण कडाकण्या केलेल्या असतात, काही ठिकाणी याला फुलोरा देखील म्हणतात. तर हा फुलोरा कधी बांधावा? तर आपण 7व्या माळीला, 8व्या माळीला हा फुलोरा बांधू शकता. तुम्हाला ज्या दिवशी शक्य आहे त्या दिवशी तुम्ही बांधू शकता किंवा तुमच्या कुलदेवतेचा जागर ज्या दिवशी असतो त्या दिवशी आपण ह्या कडाकण्या घटाला बांधायच्या आहेत. खंडेनवमीला पूजा कशी करावी किंवा घट कसे उठवावेत, तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, आपले घर अंगण स्वच्छ करायचं आहे. हा एक कुळाचार असतो, तर आपण कुळाचाराप्रमाणे सर्व विधी करायचे असतात. या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचाच नैवेद्य केला जातो. त्यासोबतच आपल्याकडे जी पद्धत आहे नैवेद्याची तेही पदार्थ आपण बनवायचे आहेत. तर आमच्याकडे आम्ही अळूची वडी, कढी, मिक्स भाजी, त्याचबरोबर पालेभाजी असे सर्व पदार्थ करतो. त्याचबरोबर दही भाताचा नैवेद्यही या दिवशी घटाला दाखवला जातो. हे सर्व पदार्थ आपण करायचे आहेत. तुमच्याकडे जे पदार्थ केले जातात ते पदार्थ आपण बनवायचे आहेत. या दिवशी शस्त्रपूजन देखील केले जाते. आपल्या घरातील जे हत्यारे आहेत त्यांचेही पूजन करायचे असते. तर ही सर्व हत्यारे आपण स्वच्छ करून घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपल्या घरातील जी मशिनरी आहे ती देखील किंवा आपल्या व्यवसाय ठिकाणी जी मशिनरी आहे ती देखील आपण स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यांची देखील आपण पूजा करायची आहे. आता घट कसे उठवायचे आहेत, तर घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींनी हे घट उठवायचे आहेत किंवा मुलांकडून हे घट उठवून घ्यावेत किंवा कोणीच नसेल तर स्त्रियांनी देखील घट उठवले तरी चालतात. तर आपला अखंड दिवा चालू असतो, त्यासोबतच आपण आणखीन एक दिवा लावायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा दिवासुद्धा लावू शकता किंवा नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल. आपण आदल्या दिवशी जी फुले अर्पण केलेली असतील ती आपण काढायची आहेत आणि दुसरी नवीन फुले देवांना घालायची आहेत. घटावर देखील आपण फुले अर्पण करायची आहेत. जो काही आपण पुरणपोळीचा नैवेद्य केला आहे तो घटाला दाखवायचा आहे. त्यानंतर आपण घटाला नमस्कार करायचा आहे. घरातील पुरुषांनी आणि मुलांनी मिळून हा घट थोडासा उत्तरेकडे हलवायचा आहे. त्यानंतर हा घट उचलून ज्या ठिकाणी आपण शस्त्रपूजन केलेले असते त्या ठिकाणी ठेवला जातो. तर हा घट उचलताना आपण मुक्याने घट उचलायचा नाही, तर आपले कुलदैवत कुलदेवीचे नाव घेऊन त्यांच्या नावाचा जय जयकार करून हा घट आपण उचलून बाजूला ठेवावा. जर तुमच्याकडे अशी पद्धत नसेल तर तुम्ही तेथेच घट थोडासा उत्तरेकडे हलवायचा आहे आणि तो तेथेच परत ठेवायचा आहे. घट बसवत असताना जो नारळ आपण घटावर ठेवलेला असतो तो नारळ आपण ज्या ठिकाणी शस्त्रपूजा केलेली असते त्या ठिकाणी आपण हा नारळ फोडायचा आहे. काही ठिकाणी हा घटाचा नारळ पाण्यामध्ये विसर्जित केला जातो. जर तुमच्याकडे हा नारळ विसर्जित केला जात असेल तर तुम्ही तो नारळ पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. जो नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावलेला असतो तो देखील उचलून आपण ज्या ठिकाणी शस्त्रपूजा केली असते त्या ठिकाणी ठेवायचा आहे. हा दिवा विझवू नये, तो तसा शांत होऊ द्यावा. घटामध्ये जे धान्य उगवून आले असते ते पुरुष लोक आपल्या टोपीमध्ये घालतात. त्याचबरोबर आपण हे धान्य यातील थोडे उगवून आलेले धान्य आपण आपल्या तिजोरीत ठेवले तरी देखील चालते. तर दसऱ्या दिवशी आपण सीमोल्लंघन करतो, तर या दिवशी सोने लुटले जाते आणि एकमेकांना सोने दिले जाते. त्याचबरोबर हे धान्य एकमेकांना थोडे थोडे दिले तरी देखील चालते.
या घटाचे काय करावे असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर हा घट आपण आपल्या शेतामध्ये नेऊन ठेवायचा आहे. आमच्याकडे हा घट कोजागिरी पौर्णिमे दिवशी शेतामध्ये नेऊन ठेवला जातो. तिथे नेऊन तेथे देखील या घटाची पूजा केली जाते आणि तो तिथे घट विसर्जित केला जातो. ज्यांचे शेत नाही ते पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा ज्यांच्याकडे पाण्यामध्ये विसर्जित करण्याची पद्धत असेल तर त्यांनी पाण्यामध्येच विसर्जित करायचं आहे. हा घट आपण एखाद्या मोठ्या झाडाखाली किंवा बागेत विसर्जित केला तरी देखील चालतो किंवा आपल्या दारातील कुंड्यांमध्ये देखील विसर्जित केला तरी देखील चालतो. जे पाणी असते घटामध्ये ते आपण झाडांना घालायचं आहे. हे पवित्र पाणी असते तर त्यातले थोडेसे पाणी आपण आपल्या घरात देखील शिंपडले तर चालते. जे घटाखाली आपण तांदूळ ठेवलेले असते ते तांदूळ आपण पक्ष्यांना खायला घालायचं आहे. जे काही निर्माल्य आहे, फुले असतील, विड्याची पाने असतील, एखाद्या झाडाखाली शेतामध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जित केले तरी देखील चालेल. दसऱ्या दिवशी आपण आपल्या देवांची पूजा करायची आहे. सर्व देव आपण घासून स्वच्छ करायचे आहेत. जे काही निर्माल्य विड्याची पाने असतील ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपण देवांना पंचामृताने अभिषेक घालून नवीन वस्त्र अंथरून त्यावर आपण देवांची पूजा मांडणी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण घट उठवायचे आहेत. घटाचे विधिवत विसर्जन करायचे आहे. घट कधी उठवावेत किंवा अखंड दिव्याची काय करावे, घटाची काय करावे अशी संपूर्ण माहिती सांगण्याचा या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न केला आहे. तरी देखील काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.